बोट आता निवृत्त झालेली आहे navy आणि ती आता त्याचा इंजिन वगैरे त्याचा काढलेला आहे आणि ही दुसऱ्या बोटीच्या थ्रू इथपर्यंत घेऊन आले. इथे त्याचं वर्क चालू आहे. म्हणजे नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर याच मित्रांनो, मी सध्या कोकणात आहे, माझ्या गिर्ये या गावामध्ये. सो आत्ता सकाळचे साडे दहा वाजलेत आणि साडे दहा वाजता पण कडकडीत ऊन पडलं आहे आणि आता आपण चाललो आहोत vijaydurgला. म्हणजे आल्यापासून आपल्याला घराच्या कामापासून दोन आठवडे मला झाले गावाला, पण घराचं काम चालू असल्यामुळे व्हिडिओ तसे बनवता आले नाही. जसा जसा वेळ भेटला तसे व्हिडिओ बनवले, ते तुम्ही पाहिलेच असतील. सो आता आपण vijaydurgला चाललो. I N S गुलदार म्हणून ही जी निवृत्त बोट आहे, जी शिप आहे, ती vijaydurgला आलेले बरेच दिवस झाले. म्हणजे I I think दोन तीन मै दोन महिने तरी झाले असतील. आपल्याला वेळच भेटला नाही, कारण उद्या आपल्याला मुंबईला जायचं आहे. तर गार्गी आणि आरवला आता घेऊन चाललो आहे. परत संध्याकाळी प्लॅनिंग आहे आपला मित्र विशाल विगमी याच्या घरी जायचा, मालवणला, रेवंडीला. बघू कसं होतं आहे. आता vijaydurgला जाऊन येतो. बोटचं काम कुठपर्यंत झालं आहे आणि ती बोट पण दाखवणार. किल्ल्यावर जायला होणार नाही शक्य, बघू कसं होतं आहे, कारण किल्ल्यावर गेला तर बराच वेळ जाईल. सो आपल्याला vijaydurgला एका शिपिंगचा व्हिडिओ पण बनवायचा होता, त्यांनी पण आपल्याला बोलवलं होतं, पण बघू आत्ता वेळ भेटला तर आत्ता करू, नाहीतर मग नेक्स्ट टाईम बघू कधीतरी. आता नेक्स्ट टाईम म्हणजे दिवा गणपतीत तर काय आता बंदच होईल पाऊस पडला की. सो गेल्या वर्षी मे महिन्यात त्याने आपल्याला बोलवलेला व्हिडिओ बनवायला, परत याला आलं दिवाळीला आलं तेव्हा पण चान्स नाही भेटला. सो बघू आत्ता वे वेळ भेटला तर करून टाकू त्याचा व्हिडिओ, नाहीतर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जी आपली शिप आली आहे, नौदलाची शिप, ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. गार्गी गार्गी झालं का तयारी?
माझी झाली आहे.
आरव
आरवची करते.
चल रे लवकर आरव, मला जायचं आहे पटकन. तर पटापट निघूया vijaydurgला, भेटू आता तिकडेच डायरेक्ट.
तर मित्रांनो आता आपण vijaydurg इथे पोहोचलेलो आहोत आणि पाठीमागे पाहू शकता तिकडे आपला vijaydurg fort आहे आणि हा vijaydurg फोर्टचा आपण व्हिडिओ याच्या अगोदर बनवला आहे. आपल्याला डिटेलमध्ये व्हिडिओ त्याचा बनवायचा आहे. तिकडे गार्गी आणि आरव, सो याच्या पाठीमागेच तुम्हाला दिसत असेल I N S गुलदार. तर तिकडे आता आपल्याला जायचं आहे. बोट आतमध्ये अलाउड नाही आहे, त्या बोटमध्ये बाहेरूनच बघायला भेटेल. परमिशन वगैरे घ्यायला लागतं I think. तिकडे जाऊ, परमिशन वगैरे घेऊ आणि बघू बाहेरूनच बोट कशी दिसते. तुम्हाला पण दाखवणार आहे या व्हिडिओमार्फत ही बोट कशी दिसते. I think he बोट आता निवृत्त झालेली आहे navy आणि ती आता त्याचा इंजिन वगैरे त्याचा काढलेला आहे आणि ही दुसऱ्या बोटीच्या थ्रू इथपर्यंत घेऊन आले. इथे त्याचं वर्क चालू आहे, म्हणजे जे आतमध्ये काय स्पेअर पार्ट वगैरे आहेत ते इथून काढणार आणि ही बोट नंतर I think रत्नागिरीला घेऊन जाणार आहेत आणि तिथे पर्यटन असं चालू करणार असं मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलं. सो पुढे जाऊया आणि बोट पाहूया. इकडे आपला vijaydurg fort.
ओ पप्पा का क्रॅब आहे दोन दोन.
क्रॅब कुठे आहेत?
हा बघा चढतोय वरती.
छोटे असतील ते. हां, मोठावाला ते समुद्रातले आहेत ते.
मोठा आहे. वाव क्रॅब.
इकडे इकडे तिकडे जाशील. आणि इकडे पाहू शकता तिकडे बोट दिसतंय.
तर इकडे आरव आहे, आरव हाय कर. ऊन लागतो का?
मला याच्यात बसायचं.
काय बघायला आला तू?
बोट मला याच्यात बसायचं.
कुठची? बसायला परमिशन नाही, अलाउड नाही, अलाउड नाही, ती फक्त बघायसाठी आहे फक्त. इकडे गार्गी हाय.
आणि
ऊन लागतो का?
आणि जास्तच.
जास्तच ऊन लागतोय. <laughs> तर आता वाजलेच अकरा आणि अकरा वाजताच एवढं ऊन लागतोय. तो इकडे महाराष्ट्र सागरी मंडळ vijaydurg बंदर आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
ते बघ लोक
इकडे काय महत्त्वपूर्ण सूचना, इकडे सूचना लावलेली आहेत. कोणती एक्स I N S गुलदार या युद्धनौकामध्ये विना परवानगी प्रवेश करू नये, केल्यास आपल्यावर कार कायदेशीर कारवाई करण्यात येईल. कृपया गेटजवळ रजिस्टरमध्ये नाव नोंदणी व ओळखपत्र देऊनच jetty वरून युद्धनौका पाहण्यास प्रवेश करावा. त्या इथे नोटीस लावलेलं आहे आणि परमिशन घेऊनच आतमध्ये जायचं आहे. आणि ते लॉक लावलं आहे का? कुठे आहे? इकडे बंद आहे वाटतं. कोण आहे इकडे? तर या इकडे रजिस्टरमध्ये नोंद करावी लागते आणि रजिस्टरमध्ये नोंद वगैरे करून या इकडे तुम्ही बाहेरूनच ही शिप पाहू शकता. पाहू शकता किती मोठी भव्य शिप आहे युद्धनौका I N S Guldar.
आणि ए ते बघ, तो बॉल असतो.
Maharashtra पर्यटन विकास महामंडळ म्हणजे आता पर्यटनासाठी इथे ठेवण्यात येणार आहे या रत्नागिरीमध्ये I think.
मूर्ख.
पाहू शकता केवढी मोठी शिप आहे ही. वरती चढण्यास परवानगी नाही, वरती सूचना वगैरे लावलेल्या आहेत.
वायरीवर पाय देशील ना.
गार्गीला विचारा कशी वाटते?
मस्त आहे, फक्त आतमध्ये जायला नाही.
<laughs> आतमध्ये जायला नाही. हा तिकडे वाकू नको, इकडे बघ. गार्गी बोलते वरती जाय जायला जाऊन बघायचं होतं, <laughs> आतमध्ये परमिशन नाही आपल्याला. सो भव्य अशी ही युद्धनौका.
I N S गुलदार ही भारतीय नौदलात चाळीस वर्षे सेवा बजावणारी युद्धनौका आहे. ही युद्धनौका तीस डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी नौदलात दाखल झाली होती.
I N S Guldar, ins गुलदार ही भारतीय नौदलाची एक निवृत्त युद्धनौका आहे. ही कुंभी कुंभीर श्रेणीतील एक लँडिंग शिप लँडिंग शिप होती. भारतीय नौदलाने चाळीस वर्षांच्या सेवेनंतर या युद्धनौकेला निवृत्त केले.
लवकरच vijaydurg खाडीत ही युद्धनौका बुडवून एक नवीन पर्यटन स्थळ निर्माण करण्याचा विचार आहे. पर्यटनाला चालना या युद्धनौकेमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटनाला मोठा फायदा होईल अशी अपेक्षा आहे.
तर आता I N S गुलदार आपण बाहेरून पाहिलेली आहे.
दोन कडे
भव्य असं शिप आहे युद्धनौकेचं.
ही बघ छोटीशी.
तर आता आपण I N S गुलदार पाहून आता निघालो आहोत. या बाहेरूनच आता किल्ला बघूया. आणि खूप छान अशी भव्य अशी शिप होती. आणि आता इथे वायरिंग वगैरे जे बो शिपवरती आहेत, वायरिंग वगैरे जे काय स्पेअर पार्ट वगैरे आहेत ते काढून घेणार. त्याच्या त्या कामासाठी vijaydurg बंदरामध्ये आलेली शिप आहे आणि पर्यटनासाठी हे बाहेरून खुली ठेवलेली आहे. सो परमिशन घेऊन तुम्ही आलात तर परमिशन घ्या, इथे नोंद करायलाच लागते, सेक्युरिटी आहे. तर नोंद करून मग नंतर तुम्ही नक्कीच vijaydurgला आलात तर या शिपला भेट द्या आणि विजिट करा.
विजिट करा.
अरे बोलते विजिट करा. खूप छान अशी युद्धनौका आता ती निवृत्त झालेली आहे. सो चला आता घरी यायचं ना.
आणि त्याच्यामधून मिसाईल पण ना मिसाईल लॉन्च केली.
हा काय आहे त्याच्यावरती? हां, मिसाईल लॉन्च केली. मग युद्धाचीच नौका होती ती, युद्धनौकाच आहे ती I N S गुलदार.
मला बसायचे बोटमध्ये छोट्यावाल्या
बसायचं बोटमध्ये, बोट कुठे आहे त्याच्यात अलाउड नाही बसायला.
त्याच्यात ना इकडे त्याला.
मग कुठच्या त्या बोटमध्ये, या बोटमध्ये आता ऊन किती लागतो बघ, लाटा भरपूर येतं.
हा नाही ना मला ना मला आता बसायचं.
नंतर ये तू मम्मीला घेऊन. मग सो चला आता जाऊया.
बोटमध्ये बसायचं.
बोटमध्ये नाही बसायचं बाबू, नाही आता घरी जायचं आहे मला, जायचं आहे ना परत काकाकडे.
बोट हा
चला,
हा.
हा आपला समोर vijaydurg fort आणि तिकडे इकडेच आपण बाईक पार्क केलेली, थांबलो तिथेच. धावू नको, जायचं ना घरी,
हम्म.
मंदिरात पण जायचंय. चला बघा मस्त गुलमोहर फुललाय.
रेस टाकू का?
आणि आता आपण थांबलो आहे पाटील हॉटेल रामेश्वर. आणि इकडे आपल्या मित्राचंच हॉटेल आहे, पक्क्या भाय. काय म्हणतो, मस्त. हे काय वडापाव खाणार ना?
चावी चावी धरा.
चावी राहू दे, वडापाव खाणार का?
हम्म.
ऐ दे एक एक वडापाव.
मला गरम
तर या इकडे vijaydurg किल्ल्यावरती वगैरे जात असाल तर नक्की इकडे हॉल्ट घ्या नाश्त्यासाठी, पाटील हॉटेल.
मला गरम झालं.
इकडे आपला मित्र आहे, तुमची छान अशी सोय करेल नाश्त्याची, आहे ना? जेवण वगैरे ठेवतो का?
जेवण नाही.
जेवण नाही ना अजून.
उसळ, मिसळ, कटवडा, पुरी भाजी, वडापाव,
हां,
पप्पा
स्पेशल चहा, coffee,
स्पेशल चहा, cold drinks.
Cold drink.
गरम झालं,
गरम गरम नाही हा,
हां, गरम
गरम झालंय.
गरम. मग तुला नको वडापाव,
चालेल सर.
मग घे नंतर थंडा पी. तर या चला नाश्ता करूया, नंतर पुढे जाऊया. तर मित्रांनो आता वाजलेत पावणे बारा आणि आता आपण आलोत आपल्या घरी, पाठीमागे आपलं घर. सो आता घरी आलो आहे आणि आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आपला गुलदार I N S गुलदार ही शिप दाखवण्याचा प्रयत्न केला या व्हिडिओमध्ये. आणि छान असा आपला vijaydurg fort. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर नक्की लाईक करा. चला आता भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care. आपला अजून एक तो तुम्हाला बोललो होतो आपल्या घराला किती खर्च आला, तो एक व्हिडिओ बनवायचा राहिला आहे, पण वेळच नाही आपल्याला. सो तो व्हिडिओ आपण मुंबईला पण बनवू शकतो. म्हणजे आपण काय काय खर्च आला आहे ते त्याचा कॅल्क्युलेशन करायला लागेल, टोटल करायला लागेल, तसं बायफर्गेशन, तसा तो व्हिडिओ तुम्हाला नंतर पाहायला भेटेल. नाहीतर आपण गणपती देऊ तेव्हा पण बनवू शकतो. सो चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.